ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सत्संगतीमुळे कुठले लाभ होतात? सत्संगापासून महान लाभ होतो म्हणतात, तो कोणता? त्याचे उत्तर असे की सत्संगतीच्या योगे मनुष्यातील पशुवृत्ती नाहीशी होऊन मनुष्याच्या अंगी मनुष्यपण येते आणि पुढे तो देव होऊन ब्रह्मरूपास पावतो. सत्संगापासून होत असलेला परिणाम किती दिवसांनी कळून येतो? त्याचं उत्तर म्हणजे चिकाटीने प्रयत्न आणि त्याला पूर्वसुकृताची जोड जर असेल तर मनुष्याची सत्वर चित्तशुद्धी होते, नाहीतर कितीही वर्ष नव्हे तर कितीतरी जन्म घ्यावे लागतात. मी पुष्कळ संतांची दर्शने घेतली आणि त्यांची संगतही केली, तरी देखील त्यापासून माझ्या मनाला तिळमात्रही समाधान वाटले नाही. हे कसे? उत्तर, दर्शन म्हणजे संतांनी आपल्याकडे व आपण त्यांच्याकडे पाहणे हा एवढाच अर्थ आपण समजतो, पण हे झाले स्थूल दृष्टीने. संतांची दृष्टी सतत आपल्याकडे असतेच, पण आपले मन मात्र सहसा त्यांच्याकडे जात नाही. आपले मन संतांच्याकडे जाणे म्हणजेच खरे दर्शन होय. जगात 12 न 12 24 वर्ष सत्संगत राहिलेली कित्येक माणसं आहेत, पण त्यांनी समाधान मिळवले असे दिसून येत नाही. कारण संतांच्या जवळ बसल्याने किंवा राहिल्याने सत्संगती घडली असे होत नाही. दवाखाना पाहण्यासाठी म्हणून गेलेल्या माणसाला डॉक्टर कधी इंजेक्शन करतो का? ज्याला रोगाची जाणीव झाली आहे तोच डॉक्टरजवळ जाण्याची घाई करतो आणि त्याने इच्छा दर्शवल्यावरून डॉक्टर तपासून औषध देतो. त्याच्या सांगण्याप्रमाणे औषधोपचार केल्यावरच योग बरा झाल्याचा अनुभव हा येऊ लागतो. तुम्ही मजेखातर म्हणून संतांची ठिकाणे पाहावयास गेला असाल म्हणून तेथील समाधानाचा अनुभव तुम्हाला आला नाही. उन्हात तापलेल्या माणसाला जशी सावली थंड वाटते त्याप्रमाणे त्याचे मन खरोखरच सुखासाठी तळमळत आहे त्यालाच संतांच्याकडे एकदम समाधानाचा अनुभव हा येतो. संत हे त्रिगुणातीत आणि आम्ही त्रिगुणाच्या कचाट्यात सापडलेले लोक असे असता त्यांना ओळखणे आम्हास कसे जमेल? त्यामुळे साहजिकच आम्ही आमच्या भावना त्यांच्यावर लादायला जातो. एकंदरीतच संतांची ओळख पटल्याशिवाय त्यांच्यावर श्रद्धा बसत नाही. श्रद्धेवाचून ऐकलेला बोध हा टिकत नाही आणि बोध अंगी मुरल्याशिवाय समाधान देखील मिळत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.